करतात. पण उद्धवा, ते निखालस खोटे आहे. त्यांचे शब्द पांडित्यच गृहीत धरून प्रपंचात कसे आहेत हे दाखवीत भगवान वैराग्याचे सप्रमाण सिद्ध करीत आहेत. श्रीकृष्ण म्हणाले, उद्धवा ऐक, हा सारा मतवाद मिथ्या आहे, पण तो कळावा कसा असे म्हणशील तर त्या मतांचा विचार करावा म्हणजे झाले. आता निवृत्तीत कष्ट आहेत म्हणून प्रवृत्ती श्रेष्ठ आहे असे म्हणतात, परंतु प्रवृत्तीमध्येही अत्यंत कष्ट असून असूनच मरणाचे अरिष्ट तर अनिवार्यच आहे. जन्म मुळास धरून काळ हा पाठीस लागलेलाच असतो. लव निमिष पळपळ धरून काळ हा वेळ साधित असतो. तो बाजार, नदीघाट, अवसी किंवा पहाटे याचा विचार मनात आणीत नाही किंवा देश परदेश म्हणत नाही. आपल्या प्रभावाने सर्वांना साहा स्वाहा करून टाकतो. प्रवृत्तीचे कष्ट काढता एकदम मृत्यूचा कसा कडकडा कडाका येऊन बसतो की हाय हाय नको तो प्रसंग. जीवामध्ये वासनेची हाव दांडगी असते म्हणून मेलो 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 धावा धावा या या असे तो म्हणतो. पण मृत्यूच्या तडाख्याचे निवारण कोण करणार? त्यावेळी कोणाचाच उपाय चालत नाही. काळ नुसते मारूनच सोडत नाही तर आणखी नाना प्रकारच्या यातना भोगावयास लावतो आणि ज्यात अनिवार्य दुःख असतात अशा गर्भवास तो घालतो. हे का होतं? कारण की या देहाला, या इंद्रियाला आपलंसं आपण करतो. याच्यामुळं काय होतं, मी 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 वाटतं आपल्याला. म्हणजे काय की माझं माझं सगळं चाललंय, मी करतो, या देहालाच मी मांडले.
चालतंय, मी करतो.
त्यामुळं काय होतं, ज्यावेळी देह खऱ्या अर्थानं खरोखर सुटत असतो त्यावेळी मेलो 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 सगळं संपलं माझं म्हणून देह टाकून देतो. पण लक्षात घ्या, सगळ्यात शेवटी आपली जी काय वासना असत्या त्याचा आपल्याला परत जन्म मिळतोय. सगळ्यात शेवटी जर परमेश्वरच फक्त आणि परमेश्वराचं नाव किंवा त्याचं ध्यान किंवा त्याचं रूपच जर आठवलं तर आपण परमेश्वराच्या धामावर जातो. हे शास्त्र सांगतं, मी मनाचं सांगत नाही. एक ऋषी होतो, संत वेगळे आणि ऋषीमुनी वेगळे. ऋषी होता ऋषी, त्या ऋषीचा म्हणजे त्याचं नाव भृगु ऋषी आहे असं मला वाटतं, भृगु ऋषीचं असावं नाव त्याचं. तर तो ऋषी काय म्हणतो, सगळ्यात शेवटी त्याला असं वासना उत्पन्न होते आणि तो पुढल्या जन्मी काय पाडसाचं म्हणजे हरणाचं हरणाचं पाडस होतं ते. का उत्पन्न झाली तर वासना शिल्लक राहिल्या त्या पाडसाबद्दल, प्रेम उत्पन्न झालं आणि सगळ्यात शेवटी तेच आठवतं. पुढचा जन्म तोच होतो. मग म्हणून संत तुकाराम महाराज म्हणतात, याचसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिन गोडवावा. आयुष्यभर मी का केलं, आयुष्यभर काय केलं मी, आयुष्यभर काय केलं,
काय केलं तुझं तू सांगायचं आता.
आयुष्यभर मी ईश्वराचं ध्यान धारणा केली, नामस्मरण केलं, त्या ईश्वराचा त्या विठ्ठलाचा झालो, कारण की शेवटचा दिवस गोड व्हावा म्हणून. ज्यावेळी मला माझं शरीर सुटतंय त्यावेळी ईश्वरा तुझं नाव यावं म्हणून मी आयुष्यभर याची सवय लावली. सगळं सोडून मी विठ्ठल विठ्ठल केलो. आणि ती वासना, आणि एकदा का ती वासना पूर्ण झाली म्हणजे वासना रहित आपण झालो, निर्विकार झालो, तर मग परत जन्म कुठला आला? एकदा बी भाजलं की परत जन्म नाही आहे. परत जसं बीज भाजलं की उगवून येत नाही, तसं मग परत जन्म मृत्यूच्या आपण चक्रातून बाहेर पडतो. मग हे कळणार काय लगेच संसार करत असताना नाही, कारण या इंद्रियांना या संसारालाच आपण खरं मानलोय. मग हे कळून घेण्यासाठी रोज थोडं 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 चिंतन मनन, शांत बसणं, ना नामस्मरण करणं, ध्यानधारणा करणं गरजेचं आहे. म्हणून मृत्यूला आपण श्रेष्ठ मानतो. गर्भवासातील जीव अवस्था. मातेच्या उदररूपी गुहेत मलमूत्राच्या कोथळीत खाली तोंड करून नऊ महिन्यापर्यंत जठराग्नी त्याला शिजवीत असतो. त्यावेळीही चारही बाजूंनी मलमूत्राचा लेप लाव लागलेला असतो. नाका तोंडात किडे शिरत असतात. याप्रमाणे गर्भवासातील अत्यंत कष्ट तो जीव कोणापाशी सांगणार? नंतर गरोदर स्त्रीला डोहाळे लागतात, तेव्हा ती कडू आंबट खारट पदार्थ खात असते. त्यावेळी गर्भाच्या अंगा अंगावर पुरती कातडी नसल्यामुळे त्याने त्याचे सारे अंग भाजून त्या दुःखाने अतिशय विव्हळ होऊन लोळत असतो. त्या गर्भाला काय काय यातना होत असतात हे आई बापांना कळत नाही. त्यावेळी सोडवणारा तेथे कोणीच नसतो. त्या जीवाची व्यथा त्या जीवालाच माहीत. त्या ठिकाणची गोष्ट सुद्धा कोणी तोंडातून काढत नाही. जे ठिकाण प्रत्यक्ष कोणी डोळ्यांना दाखवत नाही, तसा त्या योनिद्वारातून मोठ्या संकटाने शेवटी जीवाला जन्म होतो. जी जी नित्य मूत्राची मोरी किंवा नव्या नरकाची खाण आणि रजस्वलेच्या रुधिराची डो दोन्ही तेथून प्राणी जन्मास येतो. विटाशीचे घाणेरडे रक्त गोठून हे शरीर बनलेले असते. निंद्यद्वारातून तो जीव जन्म घेतो. असे असूनही ते आपणास पवित्र म्हणतात. गर्भवासाहून अधिक दुःख दुसरे कोणते आहे? एका जन्मा जन्माने एका जन्माने जन्म जन्मही सरत नाही आणि एका मरणाने मरणही नाहीसे होत नाही. काळ हा योनीद्वारे कोटी कोटी जन्माचे फेरे करवितो. पुन्हा जन्म पुन्हा मरणे हे सारखे लागलेलेच आहे. अशा या प्रवृत्तीमध्ये सुख ते काय असणार? भयंकर दुःख मात्र भोगावे लागते. त्या दुःखाचा व दुःख कोणाचा प्रकारही आता सांगतो ऐक. मग आता कशा प्रकारे हे जीवनाचं मृत्यूचं द्वार आहे. अशा पद्धतीने माणूस माणूस म्हणा, पक्षी म्हणा, पशु म्हणा, जीव म्हणा, ही सगळी ह्यातनं गोल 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 फिरत असतात आणि चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरत असतात. ह्यो जन्म झाला की त्यो, त्यो जन्म झाला की त्यो, सगळ्यात शेवटी मनुष्य देह प्राप्त होतो. या त्यामध्ये तुम्ही स्वतःचं कल्याण करायला पाहिजे की नको? तर कला तर पुढचा जन्म परत मनुष्य मनुष्याचा मिळू शकतो. त्यातनं तुम्ही साधना करून पुढची साधना पुढची गती लाभू शकता. नसेल तर दुर्गती झाली की परत तुम्ही काय होणार? चौऱ्याऐंशी लक्ष. एकदा का त्या चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये गेलं की परत गोल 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 गोल. चोरांचा हल्ला येईल या भीतीने त्वरेने पळू लागले, तो मध्ये चोर येऊन लुटू लागतात. त्याप्रमाणे जन्म मरणाचे अंतर षडविकार भरून काढतात. षडविकारांच्या स्त्रिया म्हणजे जीवाला जळूप्रमाणे चिकटतात. म्हणून प्रवृत्तीमध्ये अशी अतिशय दुःख आहे, सुख मुळीच नाही. प्रवृत्तीच सगळ्यात महत्वाचे आहे, दुःखाचं कारण आहे वृत्ती आहे. प्रवृत्ती म्हणजे काय? ते करायला वाटणं, सुख पाहिजे म्हणून दिवसभर कष्ट करणं, प्रवृत्ती आहे ना. मी पुढं पुढं करणार कारण की लोकांनी मला चांगलं म्हणायला पाहिजे. सुख पाहिजे म्हणजे सुख पाहिजे याच्यासाठी दिवसभर दुःख भोगणं प्रवृत्ती. आपण आपल्या मनातला मनाचं खरं करायला जातो प्रत्येक वेळी, त्यामध्ये मन मात्र अडकतं आणि ते दुःखानं होरपळतं. कारण की मनासारखं जरा जरी झालं नसलं की मग परत काम, क्रोध, लोभ, मत्स, माया ही सगळी चिकटतात माणसाला आणि ह्यातच जीव होरपळत असतोय जन्मल्यापासून मरूपर्यंत. करतच नाही ना, कारण की भवरोग आहे, या जगाला खरं मानून बसलोय, खरं आहे, पण हे दुःख का देत आहे मग तुम्हाला? यातनं त्याची पावर काढून घ्यायला पाहिजे ना, त्याची ऊर्जा काढून घेतली पाहिजे. मग कोण काय बोललं तर शांत, स्थितप्रज्ञ होतोय माणूस. कोण कसाही वागो, काही झालं, आपलं काम, आपली साधना, आपलं कर्म सोडायचं नाही. आणि याच्यामध्ये माणूस काय होतो? शांत उपभोगतो, प्रेम करतो आणि काय करतो? निवृत्तीच्या मार्गाला लागतो. ते आंतरिक निवृत्ती आणि आंतरिक खऱ्या अर्थानं सुख उपभोगतो. चला, बाकीचा भाग आपण उद्या बघू. झा
बस.
झालेली सेवा गुरुचरणी समर्पित. ओम गुरुदेव. सबका मालिक आत्मा.
आई गं.